मित्रांनो, हा चित्रपट कॉन्ट्रोवर्सीमध्ये येण्याचं काहीच कारण नाही. ज्या लोकांच्या बुडाला आग लागलेली आहे त्यांनी घरात जाऊन शांतपणे जेवण करून झोपावे आणि 25 एप्रिलला ज्यावेळी चित्रपट येईल त्यावेळी चित्रपट बघा. नमस्कार, मी समर्थ सुरवसे आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, फुले चित्रपट आल्यापासून वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे म्हणण्यापेक्षा काही काही संघटना करून मुद्दामून त्या चित्रपटाला काहीतरी कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची आणि TRP मिळवण्याचं काम काही लोकांकडून चालू आहे असं मला वाटतंय. आणि या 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 सग या सर्व लोकांची तोंडे डिरेक्टर अनंत महादेवन यांनी बंद केलेली आहेत. त्यांनी मुलाखतीत सांगितलेलं आहे की बाबा, मी या चित्रपटामध्ये काहीही फिक्शन चुकीचं केलेलं नाही, जे घडलंय तेच पिक्चरमध्ये मांडण्यात आलेलं आहे. आणि ज्या संघटना विरोध करतात त्यांनी चित्रपट बघण्याच्या अगोदरच ठरवू नये की चित्रपट कसा आहे. चित्रपट येऊ द्या, रिलीज होऊ द्या, त्यानंतर तुम्ही चित्रपट बघा. आणि मला नाही वाटत की चित्रपट जे मेकर असतात ते खूप रिसर्च करतात, भली मोठी टीम असते सगळ्यांचं. जे जेव्हा बायोपिक बनवत असतो आपण, जेव्हा हिस्टॉरिकल सिनेमे बनवत असतात त्यावेळेस बरेच रिसर्चची टीम लागते आणि या रिसर्चची टीम जाऊन जे जे घटना घडले त्याचं सादरीकरण करताना त्याला कसं ड्रामाटाईज केलं जातं या सर्व घटनांचा अभ्यास केला जातो. तर काही संघटनांच्या मते, काही संघटना असा आरोप करत आहेत की याच्यामुळे जातीय तेढ निर्माण होईल, असं काहीच नाही आहे. जे असे म्हणतात त्यांच्याच मनामध्ये कुठेतरी शंका असते की बाबा आपलं काय होईल असं त्यांना वाटलंय. कारण की मित्रांनो, हा इतिहास आहे, इतिहास कधी केला लपत नसतो आणि इतिहास जसा आहे तसाच सर्वांसमोर येत असतो. त्यामुळे काय जे घडले, जे सत्य आहे ते सत्य आहे. सावित्री माईंना मुलींना शिकवताना शाळेला जाताना चिखल फेकले त्यांच्या अंगावर, हे सत्य आहे, ह्याला तुम्ही नाही बदलू शकत. तसल्याही परिस्थितीतून ह्या ह्या दाम्पत्यानं अख्ख्या महाराष्ट्राचं बहुजनांचं चित्र बदललं. आज क्रांतीसूर्य mahatma jyotiba phule यांची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र मी अभिवादन करतो. सेन्सॉर बोर्डाचे अधिकारी पण आजकाल कसले पण प्रोपोगंडा असलेले चित्रपट रिलीज होतात, त्याच्यामध्ये त्यांनी काही सजेस्ट करत नाही. त्या चित्रपटांमुळे कॉन्ट्रोवर्सी होते, दंगे होतात, तरी पण तिकडं काय लक्ष नसतं सेन्सॉर बोर्डाचं. आणि सेन्सॉर बोर्डाचं लक्ष इकडं आहे की बाबा हे फुले चित्रपटामध्ये हे बदला, तुम्ही ते बदला. जर तुम्ही फुले चित्रपटाला विरोध करताय तर याचा अर्थ असा होतो की तुमची मनस्थिती अजूनही बदललेली नाही, तुम्ही तसंच कर्मठ विचार कांडाचे आहेत असं दिसतंय ज्या संघटनेने याचा विरोध करते त्यांच्या प्रदर्शनातून. त्यानंतर दुसरा बदल काय सुचवला आहे त्यांनी, संवाद संदर्भ कमी करणे. त्यामध्ये एका डायलॉगमध्ये त्यांनी असा बदल सांगितला आहे की 3000 सालो पहिले की गुलामी, याला कई साल पुरानी गुलामी कर दो. अरे बाबा, तुम्ही 3000 वर्ष ह्या लोकांनी अत्याचार केलेले आहेत, ते येऊ द्या ना समोर, त्याच्यामध्ये बदल कशाला करायचा. म्हणतात शेण काढणाऱ्याचे चित्र बदला, हे बदला, ते बदला. अनंत महादेवन यांनी, जे फिल्मचे डिरेक्टर आहेत, त्यांनी न्यूज 18 लोकमतला मुलाखतमध्ये सांगितले आहे की मी याच्यामध्ये काही चुकीचं केलेलं नाही, कुठलाही प्रिज्युडिस बायस नसणार आहे, जशी घटना घडली आहे तशी वस्तुस्थिती मांडण्यात आलेली आहे.
आणि भिडेवाडा ब्राह्मणाने दिला हा मान्य आहे, कोण नाही नाकारत नाही आहे त्याला. सगळेच ब्राह्मण विरोधात होते असे नाही, बहुजनांच्या काही काही सपोर्टमध्ये होते, चांगली गोष्ट आहे, त्यांचे पण नावं पुढे यायला पाहिजे. परत एक बदल म्हणतात की जातीऐवजी वर्ण शब्द वापरा. अरे जातीला आज पण सरकारी डॉक्युमेंटमध्ये जात असा उल्लेख असतो, तुमची जात काय लिहा. मग जेव्हा जात एवढी सगळ्यांनी बोलली जाते तर परत पिक्चरमध्ये काय बदलायची गरज आहे, वर्ण म्हणायची काय गरज आहे? वर्ण म्हणून दाखवून तुम्ही जे जातीचं विष पेरले, जे जातीवर जे बहुजनांना अन्याय केला ते पुसणार आहे का? नाही पुसणार. तुम्ही जात पद्धती आणली, वर्ण पद्धती आणली, तर असे तुम्ही जर चित्रपटामध्ये बदल करून टाकले तर त्याचा मेन जे साचा असतो ना, जो संदर्भ आहे तो बदलून जातो. मित्रांनो, हा चित्रपट कॉन्ट्रोवर्सीमध्ये येण्याचं काहीच कारण नाही. ज्या लोकांच्या बुडाला आग लागलेली आहे त्यांनी घरात जाऊन शांतपणे जेवण करून झोपावे आणि 25 एप्रिलला ज्यावेळी चित्रपट येईल त्यावेळी चित्रपट बघा. काही आक्षेपार्ह नाही या चित्रपटामध्ये, ट्रेलरमध्ये तर नाहीच आहे. तर 25 एप्रिलला चित्रपट येतोय, सर्वांनी सिनेमागृहात जाऊन बघावा. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, थांबूयात. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री, जय भीम, जय भारत.